सोलापूर शहरात सुरू करण्यात आलेल्या डीजे मुक्त सोलापूर मोहिमेला आता नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे. उत्सवांच्या काळात डीजेमुळे होणारा त्रास लक्षात घेता शहरातील तिन्ही आमदार vijaykumar deshmukh, subhash deshmukh आणि देवेंद्र कोठे यांनी डीजे संस्कृतीला विरोध दर्शवत डीजे मुक्त सोलापूर या मोहिमेला ठाम पाठिंबा दिला आहे. याविषयी बोलताना पूर्वीही मिरवणुका निघायच्या, उत्सव साजरे व्हायचे, पण आज डीजे व लेझरच्या नादात खरा आनंद हरवतोय. डीजे समाजाला चुकीच्या मार्गावर नेत आहे, त्यावर वेळीच नियंत्रण आणणे गरजेचे आहे, असं vijaykumar deshmukh यांनी म्हटलं आहे. तर शाळकरी विद्यार्थी, वृद्ध, रुग्ण, महिला सगळ्यांनी डीजेच्या त्रासावर आवाज उठवला आहे. त्यांची भावना ऐकून गंभीर विचार करायला हवा. पोलीस व मंडळांनी यावर योग्य निर्णय घ्यावा, अशी भूमिका सुभाष देशमुखांनी मांडली. देवेंद्र कोठे यांनी तर माझ्या स्वतःच्या गणेश मंडळात कधीही डीजे वापरला जात नाही. पारंपरिक वाद्यांमधून उत्सवाची खरी मजा अनुभवता येते. डीजेमुळे होणाऱ्या त्रासावर प्रशासनाने ठोस कारवाई करावी, मी सदैव त्यांच्या पाठीशी आहे, असं म्हटलं आहे. सध्या आमदार vijaykumar deshmukh, आमदार subhash deshmukh, आमदार देवेंद्र कोठे यांच्या या भूमिकेचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे.